नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर मी सोनाली पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत करते. सो आज मी ब्लॉगिंग केलेली आहे. आज एक वेगळाच विषय आहे. आज मी ऑर्डरला गेली होती, म्हणजे 25 डिसेंबर रोजी मी ऑर्डरला गेली होती आणि सकाळी 6 वाजता आम्ही घरातून निघालो होतो आणि शहाडला जायचं होतं आम्हाला. हा जो तुम्ही लुक बघताय हा नवरीचा आहे. हा तिचा पहिला लुक आहे तिला हॉलमध्ये एंट्री करण्यासाठीचा. त्यानंतर हा जो तुम्ही लुक बघताय हा तिच्या हळदीचा होता. तिला मी साडी वगैरे नेसून देते आहे असा. त्यानंतर ती हॉलमध्ये हळद लावायला गेली होती. bride सोडून आम्हाला अजून 3 सायडर्स उद्या होत्या, त्याच्यामुळे आम्हाला वेळच नाही भेटला. ही नवरीची आई आहे, खूप सुंदर आणि गोड दिसते नवरीची आई. माझी जी असिस्टंट होती तिने ह्यांचा मेकअप केलेला आहे आणि दुसऱ्यांचा मेकअप करायलाही गेली होती. आम्ही दोघीच असल्यामुळे आमच्या दोघींची खूप घाई झाली आणि कारण आम्हाला 3 तासामध्ये सगळंच नवरी आणि नवरीच्या 3 सायडर्स करायच्या होत्या. त्याच्यामुळे कोणाचे फोटो आधी घेतलेत, कोणाचे फोटो नंतर घेतलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही जरा सांभाळून घ्या. आणि ही बघा, ही नवरीची एंट्री आहे. दोघांनी नवरा नवरीने एकत्र एंट्री केली हॉलमध्ये लग्नाच्या विधीसाठी. नवरीचा हा साऊथ इंडियन लुक होता, हाच तिचा फायनल लुक होता जो तिला करायचा होता. तर तुम्हाला हा लुक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.